नमस्कार, Allrounder कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मंडळी, आम्ही मूळचे कोकणातले. उद्या घटस्थापना आहे, याचाच अर्थ आज सर्व पित्रे अमावस्या. म्हणजेच आता जो चालू आहे मोसम त्यालाच आम्ही पितृ पंधरवडा म्हणतो, त्याला महाल आवस असं म्हणतो. पंधरवडा आहे, याचं एक वेगळं महत्त्व आमच्या कोकणामध्ये आहे.
अनंत चतुर्थी झाली की दुसऱ्या दिवशी भाद्रपद पौर्णिमा येते. या भाद्रपद पौर्णिमेच्या दिवसापासून महालारंभ म्हणजे महाल आवस म्हणजे हा स्वरूपित ह्याचा काळ, महालांचा काळ सुरू होतो. आणि ह्या काळामध्ये त्या दिवशी स्वर्गाचे दारं उघडी होतात आणि आपले आईवडील मृत झालेले त्याशी येतात असं पहिल्यापासून तो कोकणामध्ये विशेष करून गावगावामध्ये तो समज आहे.
सर्व पितृ अमावस्या अर्थात हा पितृ पंधरवडा. एक 15 दिवसापूर्वी सगळी पितर या ठिकाणी मांडली गेली होती, आलेली होती. आता आज आहे सर्व पितृ अमावस्या. यानिमित्तानं काल पुन्हा यांची मांडणी केलेली आहे. आणि आपण पाहतोय जसे जसे आपण ज्या ज्या वेळेला जो जो आहार घेत असतो. आता हा पहाट झालेली आमच्या इथे आणि पहाटेची चहा, नाश्ता अशा पद्धतीचा नैवेद्य हा तिथे वाढण्यात आलेला आहे. आपण जे आता वाडी ठेवणार आहोत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे वडे असतात. त्याच्यामध्ये आपण जे नेहमीप्रमाणे करतो ते कोकणातील प्रसिद्ध असे भोकाचे वडे असतातच, पण त्याचबरोबर आता हे आपण पाहतोय हे गोड वडे आहेत. हे गोड वडे म्हणजे काय घेतलं याच्यामध्ये?
काकडी आणि गूळ, त्याच्यामध्ये पीठ मिक्स करायचा, पाणी घ्यायचं नाही.
म्हणजे जसे आपण करतो त्याच पद्धतीचे, पण ह्याची चव एक वेगळीच लागते, कारण गूळ असतो त्याच्यामध्ये आणि काकडी असते. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे चुलीवरती हा तळला जाणारा वडा, याच्यामुळे या वड्याचा फ्लेवरसुद्धा एक वेगळाच राहतो, चवसुद्धा एक छान राहते. बघूया अजून आपण काय काय तयारी चाललेली आहे ती. आजचा हा दिवस म्हणजे खरोखर सर्व पूर्वजांची ही आठवण आहे. मग या सर्व पूर्वजांचं खानपान, नक्की काय कशा पद्धतीचं होतं, त्या पद्धतींची एक प्रातिनिधिक स्वरूपाची सगळी वस्तू, त्यांचे खाद्यपदार्थ या ठिकाणी त्यांचे बनवले जातात. आता तुम्ही जर आमच्या इथे पाहिलात तर हा आता वाडीवरती भात वाढत आहेत. अजून बघा आता काय काय तयारी केलेली आहेत. तर काय काय आपण तयार केले ते जरा सांगा.
पडवळची भाजी,
ही पडवळाची भाजी आहे, अंड्याचा रस्सा आहे, कारल्याची भाजी,
अंड्याचा रस्सा, कारळे, तळलेली मिरची, भात, डाळ, चिकनचा रस्सा, पापड, नळी, ते गोड वडे, रोटीची भाजी, गोड खीर, साधे वडे, गोडवणी आहे, माटाची भाजी, चिचारडी,
चिचारडी जरा दाखवा आम्हाला. हे बघा, चिचारडी आहे ही.
माटाची भाजी,
ही माठाची भाजी आहे.
दही,
त्याचबरोबर आता आपण जातोय दही. म्हणजे आजच्या ह्या सगळ्या नैवेद्यामध्ये इतक्या सगळ्या पदार्थांची रेलचेल असणार आहे. त्याचबरोबर काही काकडी वगैरे जर असेल उपलब्ध तर ते सुद्धा असतात.
उकडलेले हे चवळीचे शेंगा,
उकडलेल्या चवळीच्या शेंगा, करिंदे आहेत त्याच्यामध्ये,
एक करिंदे आणि रताळी.
रताळे आहेत. म्हणजे संपूर्ण आयुष्यामध्ये त्यांनी जे जे काही खाद्यपदार्थ खाल्लेले आहेत त्याची कुठली उणीव भासू द्यायची नाही, अशा पद्धतीचा एक प्रघात या निमित्ताने या ठिकाणी पार पाडला जातो. आमच्या आईच्या माध्यमातून ही संपूर्ण आता वाडी भरण्याचं काम चालू आहे. सकाळी आपण नाश्ता पाहिलात, आता दुपारी जेवणाची वेळ झालेली आहे आणि ती जेवणाची तयारी आता आमच्या घरच्यांच्या माध्यमातून बघा इथे चालू आहे. आणि ही जी आता वाडी दिसते तुम्हाला, या वाडीमध्ये प्रत्येक गोष्टीतला एक थोडा थोडा अंश या वाडीमध्ये असणार आहे इथे, आणि ती वाडी मग बाहेर ठेवली जाणार आहे.
आई, आजच्या या दिवसामध्ये तरी किती पदार्थ बनवले आपण हे?
आता काय मिळेल तेवढा बनवायचा.
हा, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की अजून सुद्धा असतंय, पण तो आता कसं आहे, शेतीचं क्षेत्र पण कमी झालेलं आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये रानातल्याच बऱ्याच पालेभाज्या, फळभाज्या अशा बऱ्याच वस्तू याच्या अगोदर मिळत असायच्या. म्हणजे आमची तर शेती पूर्णपणे नदीलगत असल्यामुळे मासे, खेकडी यांची तर रेलचेलच असायची. आता त्या पद्धती जास्तीत जास्त कसं काय करता येईल हे आता आमचा प्रयत्न असतो. तरीसुद्धा कोकणामध्ये हा अशा पद्धतीने साजरा होत असणारा हा कार्यक्रम निश्चितच एक आगळ्या वेगळ्या पद्धतीचा म्हणावा लागेल. जेवढ्या काही आपल्या पूर्वजांच्या आवडीनिवडी असतात ना, या आवडीनिवडी आपल्या सर्व शेजारच्यांना म्हणजे नातेवाईकांना सुद्धा माहिती असतात. मंडळी, गंमत इथे बघायला मिळते. आपल्या ते एखादी वस्तू नसेल आणि ती शेजारच्या घरामध्ये जर बनवलेली असेल तर ती वाडीला लावण्यासाठी ते प्रत्येकजण एकमेका कुटुंबाला इथे सहकार्य करत असतो. तर आमच्या इथे काही वस्तू नव्हत्या तर तरी पण आता बघायला तुम्हाला मिळेल. मग आमच्या इथे आता कणकंसुद्धा मिळालेली आहेत वाडीला लावण्यासाठी. त्याचबरोबर मधमाशाच्या पोळ्यामध्ये मिळणारी पकडी ही तुम्ही आता बघाल, आम्ही हिला पकडी म्हणतो. ही पकडीसुद्धा मिळालेली आहे. कणकं आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मच्छीसुद्धा मिळालेली आहे. म्हणजे परिपूर्ण वाडी अशा बाबीकडे ही गोष्ट आता जाते. आणि किती सुंदर मांडणी केलेली आहे बघा. आणि याच्यातून अजून एक गोष्ट, सासू आणि सून हे जर आता आपण बघितलं तर ही जी प्रथा आहे वाडवडिलांचं स्मरण करण्याची, अशा पद्धतीने ह्या सगळ्या parampara आणि त्या परंपरेमध्ये असणाऱ्या व्यवस्थित पद्धती सांगण्याची आणि पुढच्या पिढीला ट्रान्सफर करण्याची जी पद्धत आहे, हे सर्वांनी मिळून अशी आता ही माझी आई आपल्या सुनेला आता प्रत्येक वेळा असे सांगत असते की अशा पद्धतीच्या आमच्या पद्धती आहेत. आणि त्याच्या कारण येणाऱ्या पुढच्या पिढीला आपण सगळ्या फास्ट ट्रॅकवरची माणसं, किती वेळ आहे, कसा वेळ आहे, या सगळ्या बाबीतून सुद्धा शेवटीला parampara जोपासणं हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे. तर अशा ह्या सगळं साजरं करत असताना बघा परिपूर्ण वाडीचं दर्शन आता आपल्याला या ठिकाणी होते.
आता काय मिळलाय तेवढा हा सगळा लावला.
पितरा मांडून त्यांना नैवेद्य दाखवून झालेला आहे. आता वरती घराच्या छपरावर हा नैवेद्य ठेवून तिथं सपलोक घेण्यात येईल आणि कावकाव असं ओरडून आपल्या पूर्वजांना एक प्रकारचे हाक आपण मारतो तसे हाक मारली जाईल.
एक दांडू कसला द्यायला पाहिजे खाली लावायला ना.
शिरी पकड.
तो ठेवायचा ना सपलो.
पाणी.
पाणी.
काव काव ये.
काय बघा.
काव काव ये.
काव काव ये.
मंडळी, आता आपण पाहताय वाडी ठेवून झालेली आहे. आणि हे कोकणातलं पुन्हा एकदा एक वैशिष्ट्य आपल्याला सांगतो, कुठलाही सण असेल, उत्सव, अशा या सण उत्सवाच्या प्रसंगी सार्वजनिक जेवण ही कोकणाच्या संस्कृतीचं एक खरं वैशिष्ट्य आहे आणि ते पुन्हा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आता आपल्याला बघायला मिळते. असं आमचं हे संपूर्ण कुटुंब आज सामूहिक जेवण करताना बघायला मिळते. हातातली असलेली कामं आटपून आजच्या दिवशी हा थोडासा विश्रांती घेत या पूर्णपणे विधीला महत्त्व देत आता ही वाडी ठेवून झालेली आहे आणि ते सर्व पदार्थ आता आमच्या जेवणामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. एकत्र जेवणं ही खरोखरच आजच्या या धावत्या युगात सुद्धा खूप काही समाधान देणारी बाब ठरते. तर मंडळी, आपल्याला आजचा हा व्हिडिओ म्हणजे विशेषतः कोकणातल्या संस्कृतीची ओळख करून देणारा, तिथली रूढी परंपरा याची इत्यंभूत माहिती देणारा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा व आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.